नमस्कार मंडळी, पुण्यातील आंबेगाव येथे शिवसृष्टीमध्ये आज आम्ही गेलो होतो. अतिशय सुंदर अशी ही रम्य आणि सर्व माहितीपूर्ण जागा निर्माण करण्यात आलेली आहे. माननीय बाबासाहेब पुरंदरे यांच्या कल्पनेतून साकारलेली ही शिवसृष्टी आज आम्ही खरंच प्रत्यक्ष पाहिलेली आहे. सुरुवातीला एका सुंदर अशा प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर आतमध्ये विविध किल्ल्यांची माहिती आपल्याला व्यवस्थित देण्यात येते. त्याचे छोटेसे प्रतिकृती तिथे बनवण्यात आलेली आहे. त्यानंतर वेगवेगळ्या दालनातून पुढं जात असताना विविध शस्त्रांची माहिती तुम्हाला देण्यात येते. अतिशय सुंदर अशी चित्र, किल्ल्यांची चित्र तिथे जागोजागी लावण्यात आलेली आहेत. भवानी मातेचं मंदिर आहे आणि सर्व युद्धांची माहिती आणि त्याला समर्पक चित्र तिथे तुम्ही बघू शकता. विशेष म्हणजे प्रतिकृतीच्या समोर त्या किल्ल्याची माहिती इतकी छान लिहिलेली आहे की ती वाचताना तुम्हाला खरंच त्या काळामध्ये गेल्यासारखं वाटतं. शिवाजी महाराजांची सर्व युद्ध, त्यांची सर्व शस्त्र ही पाहत पाहत तुम्ही पुढे जात असता आणि त्या काळाला साजेसं असं बांधकाम, त्या काळाला साजेसं असं रंगकाम, चित्रकाम हे तुम्हाला सर्वत्र बघायला मिळतं. आता हे बघताना तर आपल्याला अगदी त्या काळात गेल्यासारखा भास होतो. मावळे, त्यांचे तलवार, ढाल हे बघणं आजच्या पिढीसाठी खरंच खूप उपयुक्त आहे. आपल्या संस्कृतीचं रक्षण करण्यासाठी याची अत्यंत गरज होती आणि ते अतिशय महान असं काम बाबासाहेब पुरंदरे यांनी केलेलं आहे. शिवाजी महाराजांच्या आयुष्यातले महत्त्वाचे प्रसंग इथं जिवंत देखाव्यातून तर उभे केलेले आहेतच, पण त्याचे छोटे छोटे show, 3D show, live show तुम्हाला बघायला मिळतात आणि ते बघत असताना अंगावर काटा आल्या वाचून राहत नाही. प्रवेशद्वारामध्ये फोटो काढण्याचा मोह आपल्याला खरंच आवरत नाही. इतकी सुंदर प्रतिकृती तिथे केलेली आहे. शिवाय भविष्यात होणारे सर्व प्रकल्प तुम्हाला दाखवण्यात येतात, त्याच्या छोट्या प्रतिकृती तिथे करण्यात आलेल्या आहेत.
समर्थ रामदास स्वामींनी शिवाजी महाराजांची केलेली स्तुती, श्रीमंत योगी जाणता राजा, ही तर बघायला मिळतेच, पण ही शिवाजी महाराजांची जी चित्र आहेत ती शक्यतो परदेशातील चित्रकारांनी काढलेली आहेत. त्यामुळे त्याच्यावरती एक पगडा जो आहे तो मुघल चित्रकलेचा आहे. भवानी मातेचं मंदिर तर इतकं सुंदर केलेलं आहे. अनेक पायऱ्या चढून गेल्यावरती हे उंचावर असलेलं मंदिर, तिथली ही दीपमाळ अगदी बघत राहावी, तिथून पायच हलत नाही. आमच्या मुलांनी तर तिथे खूप छान आनंद घेतला, फोटोग्राफीचाही आनंद घेतला. भवानी मातेच्या मंदिराबाहेर आम्हीही फोटो काढून घेतले. आमचा हा छोटा शिवाजी, त्याच्याबरोबर फोटो काढला आहे. प्रवेशद्वार भवानी मातेच्या मंदिराचं. हे 3D शोमधलं गणपतीचं मंदिर आहे. एक अप्रतिम असा 3D show तुम्ही बघत असता. आणि येताना पुण्याजवळच्या दुसऱ्या मंदिरातही जायचा योग आला आम्हाला. ह्या आतल्याच काही फोटोंची पुनरावृत्ती आहे. सर्व गेलेल्या 25 ग्रुप मेंबर्सचा हा फोटो एकाच ठिकाणी बसून काढलेला. एक अतिशय सुंदर अशी ही दीपमाळ छोटीशी, आमच्या फॅमिलीचा हा फोटो. अशा प्रकारे ही सुंदर अशी सहल पार पडली.